सोहळा आनंदाचा, गजर विठुरायाचा, अखंड हरीनाम सप्ताह, मुक्काम पोस्ट माठ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. दिनांक 20 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर 2020.
एक एक संत काय आवाज हो जोरात सर्वांनी, वा एवढं गोड गायल्यानंतर वाजवली पाहिजे. हे तो एक संत, हे तो एक संता ठाई लाभ पायी उत्तम. महाराज म्हणले संताच्या संगतीत आल्याच्या नंतर, बाळा हो ऐकताय ना रे, हे बाळा हो ऐकताय ना, लक्ष द्या माझ्याकडे. संताच्या संगतीत आल्याच्या नंतर उत्तम प्रकारचा लाभ तुम्हाला होईल. लाभाला उत्तम विशेषण दिला, सामान्य लाभ वेगळा, उत्तम लाभ वेगळा, आणि आपण ज्याला लाभ म्हणतो तो या दोन्हीपेक्षा वेगळा. कोण कशाला लाभ म्हणून सांगता येत नाही. आता इथं कीर्तन संपल्यानंतर एखादा जाता जाता जर दुसऱ्याची नवी चप्पल घालून गेला तर घरी जाऊन म्हणू शकतो संत दर्शनी हा लाभ, लोक यालाही लाभ. म्हणून कीर्तनात असं बसावं लागतं का तिथून महाराजही दिसावा आणि चप्पलही दिसावी. सेंटर पॉइंट, विठाला विठाला. उत्तम लाभ म्हणजे भगवंताची प्राप्ती. लक्ष द्या, सोपं सोपं सांगतो. उत्तम लाभ म्हणजे भगवंताची प्राप्ती. भगवंताची प्राप्ती हा जीवनातला उत्तम लाभ आहे. ती भगवंताची प्राप्ती तुम्हाला होईल, पण कधी? संताच्या संगतीत आल्याच्या नंतर. हरिप्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय, संताविन प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही. ग्वाही म्हणजे साक्ष. वेदाने सुद्धा साक्ष दिलेली आहे. भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर संत संगतीत येणं गरजेचं आहे. ऐका, जगत हे कोर्ट आहे, परमात्मा जज आहे, तुम्ही आम्ही आरोपी आहे, संत म्हणजे वकील आहेत. आपल्याला एखाद्या केसचा फैसला आपल्याकडून लावायचा असेल तर एखाद्या चांगल्या वकिलाकडे केस सोपवणं गरजेचे आहे. तसं आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यायचं असेल तर एखाद्या खऱ्या संताकडे जाणं आपल्याला गरजेचं आहे. लक्षात घ्या. म्हणून संताच्या संगतीशिवाय मानवी जीवनाचं कल्याण नाही. संताच्या संगतीशिवाय जगाचा मालक भेटणार नाही. मी सोपं उदाहरण सांगतो बघा तुम्हाला, तुमच्या घरात घडणारं माया हो तुम्हाला कळेल. एखादं छोटं पोरगं सकाळी सकाळी उठलं, जरा मोकळं बोला बिनधास्त हा. सकाळी सकाळी उठलं, आता सकाळी सकाळी मुलं एकदम सुंदर दिसतात, बरोबर ना? बरोबर ना? बोला ना, बरोबर आहे ना? डोळ्याला चिपड, नाकातून गंगा यमुना, घाणीनं भरलेलं माशाला, एकदम घाणेरडं पोरगं अंगणात बसलेलं असतं बघा. आणि समोरून त्याचा बाप चालत येतो, समोरून त्याचा बाप चालत येतो. पोरग बापाकडे पाहतं, त्याला काय कळणार आहे मी घाणीनं भरलेलं आहे. हात करतो, बाबा मला घ्या. बाप त्याच्यापर्यंत जातो, पण ते घाणीनं भरलेलं माशाला लागायला काय बाप म्हणतो, हट, हट. बाप त्या पोराला घेत नाही, त्याला झिडकारून लावतो. पण ऐका, त्याच घाणीनं भरलेल्या पोराला आई प्रेमाने उचलते, बरोबर ना? माया हो माना हलवा ना, हा आई प्रेमाने उचलते बघा. कारण कसं जरी असलं तर जिचं तिला लेकरू आवडत असत. एका बाईनं मला
बाळ.
दिसतंय गोजीरवान ग, काय सांगता घराणे गोकुळच्या नारी, काय सांगता घराणे गोकुळच्या नारी, काय सांगता घराणे गोकुळच्या नारी, काय सांगता घराणे गोकुळच्या नारी.
वा वा वा. सगुण गुणाचं ताण कसं जरी असलं तर जिथं तिला काय होतं, बोला बोला आवडतं ना, आहे की? एका बाईनं मला चहा प्यायला नेलं, तिचं पोरगा अंगणात बसलेलं, गाणीन भरलेलं, माशा लागायलेल्या, आणि तरी त्याची आई मला म्हणते, महाराज मा वाघ कसा बसला? म्हणलं तसाच बसू दे, चहा वसतो त्याला हात लावू नको, एवढं कळतं जिथं तिला आवडतं, बरोबर आहे का नाही? आईनं त्या पोराला उचललं, बाथरूम मध्ये नेलं, साबण लावून त्याला आंघोळ घातली, टॉवेलनी त्याला कोरडं केलं, छान कपडे घातले, गंध लावला, पावडर लावलं, ऐका, आणि सुंदर सजवल्याच्या नंतर लहान मुलं पहिले दिसाय सुंदर असतात आणि ते एकदम त्याला स्वच्छ केलं, कपडे छान घातले की ते अधिक सुंदर दिसतं. मग आईनं पूर्ण सजवल्याच्या नंतर त्याच्याकडे थोडं घटकाभर बघितलं आणि आईला वाटलं आता माझ्या राजाला कोणाची तरी बोला दिष्ट लागेल. मग आई काय करते, काजळाच्या डबीत बोट बुडवते आणि त्याच्या गालावर एक काजळाचा टिपका लावते की याला कुणाची नजर लागू नये, बरोबर? म्हणजे सुंदर नक्षत्रासारखं पोरग अंगणात येऊन उभं राहतं. बापाचं काम आटोपलं, बाप घराच्या बाहेर निघाला, बापाची नजर पोराकडे गेली. बापान पाहिलं तर काय होता असं तू, काय जामखेडला जाऊन झाला असं तू, काय होता काय झाला, बापाचं ते एकदम चेहरा बदलला, सगळं त्याचा हावभाव पाहिले की बापाने पाहिलं त्याच्याकडं, बापाला मोह आवरला नाही. मुलगा कुणाचाही असू द्या, दिसाय सुंदर असलं का घ्यावासा वाटतो ना, बोला ना, घ्यावासा वाटतो. त्याचंच पोरग एवढं सुंदर दिसायला त्याला मोह आवरेल का? मग बाप पोराकडे बघून म्हणतो, बाळ सोन्या चल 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 चल. पोरगा म्हणतो, हाट, अब हमें आपकी जरूरत नाही, आता नाही येणार मी. जातं का पोरग? बोला बोला, नाही जात. अगोदर मुलगा बापाकडे जाण्याची अपेक्षा करत होता, तेव्हा बापान त्याला बोला ना, पहिले 2.5 वर्ष दिले असते तर जमलं नसतं, तेव्हा घेतलं नाही. आता बाप अपेक्षा करतो यानं माझ्याकडे यावं, पण पोरग जात नाही का? बरं, का बाप अपेक्षा करतो यानं माझ्याकडे यावं? पोरग कसं होऊन आलं? बोला बोला बोला, स्वच्छ होऊन आलं, सुंदर होऊन आलं, पण कुणाच्या मार्फत? आईच्या. हे महत्वाचं आहे. मुलाला सुंदर बनवण्यासाठी आईची गरज आहे. त्याला काय करणार मॅचिंग, त्याला काय करणार चॉईस, त्याला काय करणार मेकअप, त्याच्यासाठी आईची गरज आहे. आईच्या मार्फत सजून आल्यामुळे बाप अपेक्षा करतो यानं माझ्याकडे यावं, पण पोरग जात नाही. तसं तुम्ही आम्ही देवाचीच लेकरं आहोत. ममे अंशो जीवलोकी जीवभूत सनातना मनःषष्ठानी इंद्रियानी प्रकृतीस्थानी कर्षती. आपण देवाचेच लेकरं आहोत, पण डायरेक्ट बापाकडे जाल तर आपण घाणीनं भरलेले आहोत. मग एखादी माऊलीसारखी, तुकोबारायासारखी संत रूपी आई, आपल्याला भक्तीचा मेकअप करेल, भक्तीचा शृंगार करेल आणि देवाच्या दारात पाठवेल. तेव्हा देव म्हणाल तुम्ही माझ्याकडे या. पण तेव्हा तुम्ही देवाला म्हणाल, देवा आता माऊली सोडून आम्हाला तुझी सुद्धा गरज नाही. धरी तिचे हाती संत कृपावंत, काळी पंढरीनाथ झाला त्यांचा. तुका म्हणे तुम्ही नीरविल्यावरी मग मज हरी उपेक्षेना. तुम्ही एकदा कुरवाळून पाठवलं ना मग देवाकडे जायला मला भीती नाही. म्हणतात ना, श्याम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है, राधे तेरे मिलने का सत्संग ही बहाना है, श्याम तेरे मिलने का
सत्संग ही बहाना है, राधे तेरे मिलने का सत्संग ही बहाना है।
मथुरा में ढूंढा तुझे,
गोकुल में पाया है। ओ मथुरा में ढूंढा तुझे, गोकुल में पाया है।
वृंदावन की गलियों में
मेरे श्याम का ठिकाना है, श्याम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है।
सूरज में ढूंढा तुझे, चंदा में पाया है।
हो सूरज में ढूंढा तुझे, चंदा में पाया है।
तारों की झिलमिल में मेरे श्याम का ठिकाना है।
श्याम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है, राधे तेरे मिलने का सत्संग ही बहाना है।
श्याम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है, राधे तेरे मिलने का सत्संग ही बहाना है।
बहाना आणि मार्ग. बहाना म्हणजे मार्ग आहे की नाही? भगवंताच्या प्राप्तीचा मार्ग जर कोणता असेल तर संत संगत आहे. संताची संगती बोला मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. संत समागमी धरावी करावी तातडी प्रपंचाची परमार्थाची म्हणायची परमार्थाची पण करायची प्रपंचाची. लोक राहतात संताच्या संगतीत पण देव भेटावा म्हणून नाही, प्रपंच चांगला व्हावा म्हणून. महाराजाला घरी नेता कशामुळं? याचे पाय आपल्या घराला लागले, आपलं काहीतरी बरं होईल की कीर्तन झाल्यावर तो माझ्या पाया पडणार का? तुमचं दुःख दूर व्हावं, माझ्या बोकांडी पडावं, दुसरा विठाला विठाला. आपण साधन संत संगत निवडलंय पण साध्य प्रपंच आहे. आपला साधू संतांचं साधनही भक्ती आणि साध्य सुद्धा भक्ती आहे. मी सांगेल बघा, तुम्हाला लक्ष देऊ नका. संतांचं साध्यही भक्ती आणि साधनही भक्ती. आपलं साध्य भक्ती जरी असलं तर साधन जरी भक्ती असलं तर साध्य प्रपंच असतो, एवढा फरक आहे. विठाला. आपल्याला एक तर संत संगत आवडत नाही. देवधर्म सांगी पडिले सकळ, विषय गोंधळ गाजत नाही काय? काही लोकांना तर निमित्त झालंय, ज्यांना पहिल्यापासूनच परमार्थाचा कंटाळा आहे त्यांना तर सप्ते बंद करण्यासाठी निमित्त झालं. नाही नाही, ते रोग भयानक आहे. मला सांगा, रोग बिअर बारवर जात नाही, बाजारात जात नाही, सप्त्यातच कसा येतो आता काय माहिती, बरोबर? जेवढी गर्दी बाजारात असते मला वाटतं एवढी गर्दी कीर्तनात तरी नसते हो. तुमच्या इथं तरी भरपूर माणसं आहे, पण जा ना मोठ्या बाजारात किती गर्दी असते. पण आता सांगणार कोण? सच बोलतीये बुड्ढी लेकिन सुनताय कोण? विठाला विठाला. काही लोकांना देवधर्म हे काही आवडत नाही महाराज, लक्षात घ्या बघा. म्हणतात ना, विषयों के बंदे से, स्वर द्या, विषयों के बंदे से बांधा गया तू, संत समागम को भूल गया. क्या किया क्या किया क्या किया रे, जीवन
गवा दिया तूने, जीवन गवा दिया,
जीवन गवा दिया, जीवन गवा दिया,
ओ जीवन गवा दिया तूने, जीवन गवा दिया, जीवन गवा दिया तूने, जीवन गवा दिया.
जिसे पाना था उसको तो खो दिया रे,
जिसे पाना था उसको तो खो दिया, जीवन गवा दिया, जीवन गवा दिया, जीवन गवा दिया, जीवन
ऐका, अमृतासारखं देवाचं नाव आपल्याला कधी आवडलं नाही. अमृताहुनी गोड नाम तुझे, पण मन माझे केशवा. पण दारू पिऊन लोकांनी आयुष्य बरबाद. ते बंद होतं ना कोरोनाच्या एक महिनाभर, आहे का नाही? तेव्हा लोकांनी कुठं कुठून कशी कशी मिळवली ही ज्याची त्याला माहिती, बरोबर आहे? लक्षात, दारू पिऊन आयुष्याची बरबादी. आणि सरकारनं बी आपला विकास बरबादीवरच ठरवला महाराज. अर्थव्यवस्थेचा कणा म्हणतात, आहे का नाही? काय शोकांतिका आहे. थोडा विकास कमी झाला तर चालेल हो, पण एखादा माणूस निघून गेल्यानंतर विकासाला काय करायचं बुवा? दारू पिऊन जे घर उद्ध्वस्त होतात, परिवार उद्ध्वस्त होतात, हे काय करायचंय? काही काही ना तर 4-4 किलोमीटर रांगा लावल्या. ही शोकांतिका आहे. अमृतासारखं नाव देवाचं आलं नाही. म्हणतात ना, अमृत छोडा पिता है शराब को, भगवान के नाम से मुंह मोड़ लिया. क्या किया क्या किया क्या किया रे,
जीवन गवा दिया, जीवन गवा दिया, जीवन गवा दिया, जीवन गवा दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया.
जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, जिसे पाना था उसको खो दिया, जिसे पाना था उसको खो दिया. ज्याला मिळवायचंय त्याला आपण हरवून टाकतो. दारू पिऊन आयुष्याची बरोबर ठीक आहे. काही गावात आता हे सप्ते बंद झाले याच महिन्यात. लोक आम्हाला फोन केले की म्हणतात महाराज यंदा जरा सांभाळून घ्या, बरोबर आहे काही नाही. दारू गांजा मटक्या गुटक्यात लोक किती पैसे खर्च करतील, पण सप्ताह म्हणलं की लोकाला द्यायचं जमणार नाही. भाग्यवान आहे तुमचं गाव की एवढे नामवंत महाराज तुम्ही या परिस्थितीत आणले, तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. विठ्ठला. दारू पिऊन लोकांना आयुष्याची बरबादी केली. लक्षात घ्या, मी एका पिणाऱ्याला म्हणलं का हो दारू का पिता? तो म्हणे टेन्शन आहे. <laughs> म्हणलं मग रोगर प्या ना, कायमच टेन्शन जाईल, बरोबर आहे? नाही महाराज, दारूनं टेन्शन जातं असं कोणी सांगितलं. बरं जात असेल काही क्षणापुरतं. अरे तुम्ही याच्यात या ना हो, आम्ही काही दारूच पितो का सांगा बरं? आता एवढी ही नशा करा, कोणती नशा करायची गरज पडणार नाही. म्हणतात ना महाराज, हे कीर्तन भजन सप्ताह याच्यात आली ही नशा लागली की दुसरी नशेची गरज पडत नाही. दारू गांजा मटक्या गुटक्यात किती नशा करणार आहात बोला? मी सांगेल तुम्हाला, लक्षात ठेवा. विठाला विठाला.
महाराज एका पिणाऱ्याला म्हणलं, का हो दारू का पिता? <clears throat> तो म्हणे आपल्या जीवनात टेन्शन आहे. अहो म्हणलं आता सकाळी पिली तर संध्याकाळी उतरल ना, आणि संध्याकाळी पिला तर सकाळी उतरल, कधी ना कधी टेन्शन येणार आहे. तो म्हणे उतरल्यानंतर टेन्शन येतं ना, आपण उतरू देत नाही. म्हणलं बरं आहे मग आता तुझं आहे का नाही? काय करावं, काय बोलतील पिलेले माणसं सांगता येत नाही. हा, पिलेले माणसं सांगता येत नाही. मला खोकला येत होता योगेश दादा, मी एका पिणाऱ्याला म्हणलं अहो खोकला यायला लागला काही का औषध सांगा. ते म्हणे घेता का औषध? म्हणलं खोकला जात असेल तर न घ्यायला काय झालं, दोनच झाकण घ्या म्हणलं. कळलं तुम्हाला? म्हणलं दोन झाकणात खोकला जाईल. तो म्हणे माझी 12 एकर जमीन गेली, तुमचा खोकला का? काय सांगता अशा माणसाला, दारू गांजा मत पिओ यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लो का दाम खर्च कर मुंह में मिट्टी आती है. नशा करायची हरिनामाची करा, दुसरी नशा करायची गरज पडणार नाही. विठाला
विठाला विठाला विठाला.
जाम पर जाम क्या पीते हो आधी रात में उतर जाएगी, जाम पर जाम क्या पीते हो आधी रात में उतर जाएगी, प्याला पियो हरिनाम का पूरी जिंदगी सुधर जाएगी. हरिनामाची नशा करा. महाराजी नशाच आहे ना आता. हे आम्ही एवढं पळतोय फिरतोय बरोबर, 8 महिने घरी होतो, कायला वाटत असेल महाराज लोकांचं कसं होईन, आता काही नाही. सांगू तुम्हाला, हा फेटा बांधल्याच्या नंतर आणि या गादीवर उभं राहिल्याच्या नंतर महाराष्ट्रातला असा एकही कीर्तनकार नाही का या 2 तासात त्याला आठवल की मी पैशासाठी कीर्तन करतो. एकही वादक नाही, एकही गायक नाही, एकही टाळकरी नाही. जाऊ द्या, आमच्या बाबतीत आम्ही खोटं बोलल, तुमच्या बाबतीत बोलतो. खरं बोला, खरं असेल तरच खरं बोला, तोंड चोपडेपणा करू नका. जेव्हा तुम्ही 2 तास आमच्या पुढं कीर्तन ऐकायला बसता, जेव्हा 2 तास तुम्ही आमच्या पुढं कीर्तन ऐकायला बसता, या 2 तासात तुमच्या मनात एकदा तरी येतंय का हो या महाराजाला आपण एवढे पैसे ठरून आणले बा? बोला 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 ना. नाही. हा, झाल्यावर चर्चा कराल. अरे गेलं 2 तासात 15 घेऊन होईल चर्चा नंतर, पण कीर्तनात बसल्यावर नाही होणार महाराज. या 2 तासापुढं स्वर्ग सुख सुद्धा फीक आहे. सांगू तुम्हाला.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मुक्काम पोस्ट माठ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मुक्काम पोस्ट माठ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. दिनांक 20 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर 2020.